पोसेवाडी गावचा विकास करताना तो समतोल असावा यासाठी ग्रामपंचायत सदस्य व मी कटिबद्ध असून गावातील सर्व भागांमध्ये सारखा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे. कामातील गुणवत्तेत चालढकल न करता दर्जेदार कामे करणार असून गुणवत्तापूर्ण व दर्जेदार विकास कामांमुळे गावाचा नावलौकिक होत आहे, असे मत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धर्मराज जाधव यांनी ॲटलास कोप्को यांच्या सी एस आर फंडातून दवाखाना, तीन अंगणवाडी व शाळेसाठी शालोपयोगी साहित्यांच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त मत व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की सशक्त तरुण पिढी घडावी या उद्देशाने नुकतीच अत्याधुनिक व्यायामशाळा सुरू केली असून मुलांना वाचनाची गोडी लागावी, ग्रामीण भागांमध्ये वाचन संस्कृती रुजावी, वाढीस लागावी यासाठी लक्ष्मीनारायण सार्वजनिक वाचनालयास येत्या काळामध्ये भरीव मदत करणार असल्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात सरपंच अंकुश ठोंबरे, मुख्याध्यापक संजय बुचडे, वंदना खारगे, रावसाहेब दुशारेकर, अंगणवाडी सेविका उमा मोहिते, सिंधू निचल, किशोरी भोसले, पूनम शिंदे, पूजा शिंदेसह ग्रामस्थ उपस्थित होते.
पंधरा वित्त आयोगामधून जे ग्रामपंचायत पोसेवाडी यांच्यामार्फत जिप शाळेला जे साहित्य आज उपलब्ध करून दिलं त्याबद्दल ग्रामपंचायतीचं शाळेच्या वतीनं मी धन्यवाद मानतो.
आज गम ग्रामपंचायतीकडून अंगणवाडीसाठी क कपाट, ड धान्यकोट्या, कुकर हे साहित्य मिळालं, खुर्च्या, टेबल. त्याबद्दल ग्रामपंचायतीचे अंगणवा स तिन्ही अंगणवाडी करून आभारी आहे त्यांचे.
आमच्या गावच्या तीन अंगणवाड्या, जिल्हा परिषद शाळा, सरकारी दवाखाना यांच्या विविध मागण्या होत्या. त्यानुसार मराठी शा मराठी शाळेसाठी चेअर, भा धान्य कोठारे, टेबल, तीन अंगणवाड्यासाठी कुकर, भांड्याची कपाट भांड्याची कपाट, जिल्हा परिषद सरकारी दवाखान्यासाठी संगणकाची गरज होती. असं बऱ्याच ज्या मागण्या होत्या त्या ग्रामपंचायतीने पंधरा वित्त आयोगातून त्यांच्या पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यांना त्या सुपूर्द आम्ही करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी धर्मराज जाधव, सामाजिक कार्यकर्ता. मला पूर्वीपासून एक आवड आहे समाजाची कुठंतरी सेवा करण्याचा एक ध्यास पूर्वीपासूनच मला आहे. तर सदर जी काय ग्रामपंचायतनं जे काय शाळांना किंवा अंगणवाडीला जे काय आपल्या कपाट वगैरे काय त्यांनी सांगितले, काय दिलं ते सगळं, तर ते सर्व माझ्या मार्गदर्शनाखाली मी सरळ हे सगळं झालेलं आहे. आणि पूर्वीचे शाळेचे अध्यक्ष ज्ञानदेव पवार होते त्यावेळेला बऱ्याच वेळा त्यांनी मला खंत मांडून दाखवली, तुम्ही जरा सांगा त्या ग्रामपंचायतला, मुलं आपली शिकतात वगैरे. तरी सदर त्या ग्रामपंचायत मान माजी सरपंच यांनी कुठलं कुठलं ऐकली नाही गोष्टी, का तो त्यांचा प्रश्न स्वभावाचा प्रश्न. आमच्या डोक्यात एवढंच असतं, समाजकार्य म्हणजे मुलांचं भवितव्य महत्त्वाचं. मग त्यासाठी हे ग्रामपंचायत जरा कुठंतरी काहीतरी म्हणजे समाजाची व्यथा समजून घेण्याच्या मापात दिसल्यानंतर मी ह्यांना हा शब्द टाकला की सरांनी मला असं विचार मागणी केली आहे, अंगणवाडीशिवाय काही तक्रार बघा तेवढं त्यांना द्यायला लागतंय, आपल्याच गाव शाळेला वगैरे आहे. तर ते त्याने माझ्या शब्दाला मान दिला. त्या पहिल्यांदा ग्रामपंचायत आभार मानतो. राहिला विषय गावच्या विकासाचा, बऱ्याचशा समस्या अशा आहेत त्या की ह्या बॉडीच्या काळात त्या पूर्ण झाल्या. पूर्वीचा एक तलावा हनुमंतराव सरपंच काळात झाला होता रोजगार हमीतनं, त्याचा गावाला कुठलाही उपयोग झाला नव्हता. तर ते एक डोक्यात ठेवून सध्या आम्ही तलावाचं काम एक चांगल्यापैकी पूर्ण केलं आहे. त्याच्या खाली आता बंधारा घालणार आहे आम्ही ओढ्याला बारीक बारीक असं जॅकवेलचं, म्हणजे शेतकऱ्याची ती प्रगती महत्त्वाची. काही गोष्टी अशा असतात की काय वेगळ्या ध्येयात ठेवून कायद्यात बसून काही गोष्टी आपल्याला करावं लागते, त्या आम्ही केल्या. राहिला विषय दवाखान्याचा, सुरेश सरपंच माननीय सुरेश निचळ सरपंच यांच्या काळात तो दवाखाना पूर्ण बांधकाम झालं. त्याच्यानंतर.
काय आवश्यक आहे या ग्रामपंचायतीमार्फत चौकशी झाली आणि ग्रामपंचायतीकडून आपल्या शाळेसाठी एक प्रिंटर, एक टेबल, एक मोठे कपाट, ट्रॉली स्पीकर, साऊंड बॉक्स आणि पाच चेअर आपल्या शाळेसाठी ग्रामपंचायतीमार्फत दिल्याबद्दल आपल्या गावचे सरपंच अंकुश ठोंबरे, सागरभैया जाधव, धर्मनाना, त्याचबरोबर त्याच.